छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यांच्या नावाचा इतिहास तुम्हाला सुद्धा माहित नसेल. सहा दिवसात जिल्ह्यांच्या नावाचा इतिहास. दिवस पहिला. छत्रपती संभाजीनगर. पूर्वी या जिल्ह्याला खडकी असे ओळखले जायचे. त्यानंतर औरंगजेबाने हे शहर जिंकल्यानंतर त्याचे नाव औरंगाबाद असे ठेवण्यात आले आणि त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांची प्रेरणा घेऊन त्याचे नाव छत्रपती संभाजीनगर ठेवण्यात आले. जालना. पूर्वी या जिल्ह्याचे नाव जनकपूर असे होते. त्यानंतर ते जालना असे झाले. काहींच्या मते जालना जिल्ह्याचे नाव कुंडलिका नदी काठीवर वसलेल्या जालना शहरावरून पडले. परभणी. पूर्वी या जिल्ह्याचे नाव प्रभावती देवीच्या नावावरून प्रभावती नगरी असे होते. ते बदलून परभणी करण्यात आले. हिंगोली. हिंगोली हे नाव हिंगोला देवी या स्थानिक देवीवरून पडलं. नांदेड. नंदा नावाच्या राजाने हे शहर वसवल्यामुळे याचे नाव नांदेड असे पडले. बीड. वेद आणि पुराणात बीड जिल्ह्याचा उल्लेख अस्माक असा केला आहे. पांडव काळात त्याला चंपावती असे संबोधले जाई. धाराशिव. धाराशिव हे नाव धारासूर नावाच्या एका राक्षसावरून ठेवण्यात आले. त्यानंतर मुस्लिम सल्तनतीच्या काळात उस्मान अली खान याच्या नावावरून उस्मानाबाद हे नाव ठेवण्यात आले, पण पुन्हा त्याचे नाव बदलून धाराशिव असे करण्यात आले. लातूर. लाटनगर किंवा लाटोडी म्हणून लातूर हे गाव ओळखलं जायचं. पुढे जाऊन लातूर हे नाव ठेवण्यात आले. काही जण लाट देश या संस्कृतीच्या शब्दावरून हे नाव आलं असं म्हणतात. आता यामध्ये जर तुमचा जिल्हा नसेल तर तुमच्या जिल्ह्याचा नावाचा इतिहास काय आहे हे कमेंट करून नक्की सांगा. पुढचा व्हिडिओ आपण त्यावरच बनवू.